नमस्कार मित्रांनो, मी Dr Ganesh Ingole, psychiatrist, de addiction आणि सेक्शुअल डिसऑर्डर स्पेशलिस्ट. आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजणार आहोत अँझायटीचे जे सिम्पटम्स असतात, जे शारीरिक सिम्पटम्स असतात ते काय असतात. पुष्कळ लोकांना जेव्हा अँझायटी होते, म्हणजे त्यांच्या मनात जेव्हा जास्त विचार यायला लागतात, तेव्हा त्यांना असं होते की त्यांचे हात कापायला लागतात, हातात घाम सुटतो आणि हात थंड पडायला लागतात. लोकांना हे समजत नाही की माझे हे हात का बरं कापत आहे, माझ्या हातात असा घाम का बरं येत आहे आणि हे हात थंडे का बरं पडले. हातात जर मी पेन पकडला असेल तर हा पेन हातातून सुटायला लागतो. ते कशामुळे होते लोकांना समजत नाही. त्यांना वाटते की हे काहीतरी विचित्र माझ्यासोबत घडत आहे. ते दुसऱ्यांना सांगायचा प्रयत्न करतात की मी बोलू शकत नाही आहे, मला शरीरात एनर्जी वाटत नाही, मी एकदम उभा राहू नाही शकत आहे, माझ्या शरीरातले असं त्राण गळून गेल्यासारखे वाटते, हातापायात शक्ती नसल्यासारखं वाटत आहे, हृदयाचे ठोके वाढलेले आहे, पोटात एकदम गुडगुड होत आहे, टॉयलेट आणि बाथरूमला जावंसं वाटते, समोर अंधारी आल्यासारखं वाटते, डोक्यात काय घडत आहे काही कळत नाही. तर हे जे सिम्पटम्स असतात हे अँझायटीचे शारीरिक सिम्पटम्स असतात. अँझायटीचे शारीरिक सिम्पटम्स का बरं येतात? जेव्हा माणूस खूप जास्त विचार करायला लागतो तेव्हा त्याच्या डोक्यात जी विचाराचे चक्र सुरू होते त्यामुळे अँझायटी निर्माण होते. ही अँझायटी बॉडीला सांगते की काहीतरी विपरीत घडणार आहे, त्यामुळे आपण तयार राहायला पाहिजे फाईट किंवा फ्लाईट करायसाठी. तर फाईट किंवा फ्लाईट जेव्हा आपण साठी रेडी होतो तेव्हा सिम्पथॅटिक ओव्हरड्राईव्ह होते. सिम्पथॅटिक ओव्हरड्राईव्ह झाल्यामुळे शरीरात कंपन निर्माण होतात, हाताला घाम सुटतो, एकदम शरीरात एनर्जी येऊन जाते आणि व्यक्तीच्या शरीराचे ठोके वाढतात, हृदयाचे ठोके वाढतात, घाम यायला सुरुवात होते, हातापायातली एनर्जी जी आहे ती मसल्सकडे जाते आणि त्यामुळे त्यांना असं कमजोरी आल्यासारखं वाटते. ते जे सिम्पथॅटिक ओव्हरड्राईव्हचे सिम्पटम्स असतात हे अँझायटीशी रिलेटेड असतात. जेव्हा डोक्यात अँझायटी म्हणजे मनुष्याचे विचार अँझायटीचे होतात, विचार जास्त वाढायला लागतात, तेव्हा त्याची सिम्पथॅटिक ॲक्टिव्हिटी येते, त्याच्याने फिजिकल सिम्पटम्स येतात. ह्या फिजिकल सिम्पटममुळं पेशंट घाबरून जातो की हे माझ्यासोबत काय घडतं आहे, हे कशामुळे होतं आहे की मला एकदम उभं राहून राहता येत आहे, एकदम घाबरल्यासारखं वाटतं आहे, हे कशामुळे होत आहे. मग याच्यामुळे विचार आणखी वाढतात आणि अँझायटी जास्त वाढते आणि त्याच्यातून परत हे शारीरिक सिम्पटम्स वाढतात. तर हे कसं एक सर्कल बनून जाते. ह्या सर्कलमध्ये एक कारण दुसऱ्या कारणाला आणि जे दुसरं कारण आहे ते पहिल्या कारणाला बूस्टअप देते आणि त्यामुळं दुसरं कारण परत वाढते. म्हणजे डोक्यात जे विचार येतात त्याच्याच्या शारीरिक सिम्पटम्स वाढतात, शारीरिक सिम्पटम्समुळे परत अँझायटी वाढते आणि परत अँझायटी वाढल्याने शारीरिक सिम्पटम्स आणखी वाढतात. तर हे सेल्फ बुस्टिंग सर्कल असते. तर हे सेल्फ बुस्टिंग सर्कल आपल्याला कुठेतरी तोडावं लागते. म्हणजे जर आपण याला सर्कलला ब्रेक केलं तर आपले विचार कमी होतात, आपली अँझायटी कमी होते आणि आपली अँझायटी कंट्रोलमध्ये येऊ शकते. म्हणून जेव्हा जर तुम्हाला असा त्रास होत असेल तर तुम्ही सायकॅट्रिस्टकडे जायला पाहिजे, त्यांची ट्रीटमेंट घ्यायला पाहिजे. आम्ही जे अँझायटीचे फिजिकल सिम्पटम्स आहे त्यांना कंट्रोल करणाऱ्या मेडिसिन सांगतो, मेडिटेशन किंवा जे बाकी एक्झरसाईज आहे ते सांगतो आणि त्यामुळे तुमचे फिजिकल सिम्पटम्स जे आहे ते कंट्रोल होतात. जेव्हा फिजिकल सिम्पटम्स कंट्रोलमध्ये यायला लागतात तेव्हा अँझायटी आपोआप कंट्रोलमध्ये येते आणि पेशंटला बरं वाटायला लागते. तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नॉर्मली जे अँझायटीचे फिजिकल सिम्पटम्स असतात त्यांना कसं कंट्रोल करायचं आणि त्याच्यासाठी तुम्ही काय करायला पाहिजे हे सांगितलेलं आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या नातेवाईकात आणि फ्रेंडमध्ये शेअर करा, म्हणजे त्यांना फायदा होईल आणि ते सायकॅट्रिस्टची ट्रीटमेंट घ्यायला एनकरेज होतील. धन्यवाद.